नमस्कार, मी सौ उल्का कुलकर्णी, नाशिक. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता माझी पुढील कविता मी सादर करते आहे. कवितेचे नाव आहे मातीला लागले डोहाळे. मधुर चिंतनी प्रीतीच्या लाट सागरी उसळते. मधुर चिंतनी प्रीतीच्या लाट सागरी उसळते. रोमांचित धरा होऊनी थेंबात काया मोहरते. रोमांचित धरा होऊनी थेंबात काया मोहरते. आसुसल्या हृदयस्पंदनी अग्नी विरहाचा फुलतो. आसुसल्या हृदयस्पंदनी अग्नी विरहाचा फुलतो. क्षण क्षण सोसताना दाह भावनांचा उरतो. क्षण क्षण सोसताना दाह भावनांचा उरतो. कवेत घेण्या सरओली साक्ष आलिंगनी दाटते. कवेत घेण्या सरओली साक्ष आलिंगनी दाटते. पसरून बाहू मीलन वचनी मृदगंधी तनु मोहरते. पसरून बाहू मीलन वचनी मृदगंधी तनु मोहरते. सृजनोत्सव एकरूपतेचा अद्वैताचे रूप खुलते. सृजनोत्सव एकरूपतेचा अद्वैताचे रूप खुलते. मातीला लागता डोहाळे गर्भगृही अंकुर रुजते. मातीला लागता डोहाळे गर्भगृही अंकुर रुजते. आपल्याला ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.